ठाणे जिल्ह्यात उल्हासनगरच्या हिल लाईन पोलीस ठाण्यात शिवसेनेचे माजी नगरसेवक आणि शहर प्रमुखावर गोळ्या झाडल्याप्रकरणी भाजपाचे आमदार गणपत गायकवाड यांच्यासह तिघांना उल्हासनगर दंडाधिकारी न्यायालयानं चौदा फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणी आमदार गणपत गायकवाड आणि इतर तिघांना अटक करण्यात आल्यानंतर त्यांना आज न्यायालयात हजर करण्यात आलं. या संदर्भात वरिष्ठ स्तरावर चौकशीचे आदेश देण्यात आले असून या प्रकरणी कडक कारवाई केली जाईल असं गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं.
कल्याणची घटना ही गंभीरच आहे आणि कायद्यासमोर सगळे समान आहेत. कोण कुठल्या पक्षाचा आहे याचा विचार न करता त्या ठिकाणी कायदेशीरच कारवाई केली जाईल. अशी कुठली घटना घडली की पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार झाला याचंही सत्य आपल्याला त्या ठिकाणी काढावं लागेल. म्हणून मी या संदर्भात वरिष्ठ स्तरावरनं चौकशीचे आदेश डीजींना दिलेले आहेत आणि या संदर्भात अत्यंत कडक कारवाई ही केली जाईल.
या संपूर्ण प्रकरणाचा तपास आता उल्हासनगर पोलिसांऐवजी ठाणे गुन्हे अन्वेषण विभागानं करण्याचे आदेश पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी दिलाय. त्यानुसार पोलीस उपायुक्त शिवराज पाटील यांच्या नेतृत्वाखालील दोन पथकाकडून या प्रकरणाचा तपास केला जात आहे. या गोळीबारात जखमी झालेले महेश गायकवाड यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातल्या ज्युपिटर रुग्णालयात जाऊन गायकवाड यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. काल रात्री उल्हासनगर पोलीस ठाण्यामध्ये आमदार गणपत गायकवाड आणि शिवसेनेचे माजी नगरसेवक आणि शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यामधील वादाचं बाचाबाचीमध्ये आणि नंतर गोळीबारामध्ये रूपांतर झालं होतं. दोन्ही गट परस्परांविरोधात तक्रार देण्यासाठी उल्हासनगर पोलीस ठाण्यामध्ये आले होते.